नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे लाभार्थी प्रतीक्षेत होते तर फायनली त्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गतची नोव्हेंबर महिन्याची पेन्शन वितरण जे आहे ते सुरू झालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे पात्र लाभार्थी आहेत यांच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये आणि त्याचबरोबर दिव्यांग लाभार्थी आहेत या महिन्यामध्ये त्यांना 2500 रुपये आणि मागील महिन्याचा जो लाभ आहे तो वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच आजपासून हे वितरण सुरू झालेलं आहे. सगळ्यांनाच हा लाभ ॲट ए टाईम वितरित झाले नाही आहे. उद्या दिवसभरामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील उर्वरित सर्व लाभार्थ्यांना जो लाभ आहे तो दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे पेन्शन वितरण आहे उद्या दिवसभरामध्ये सगळ्यांना मिळणारच आहे. तर प्रतीक्षा करायची आहे आणि आता जर तुमची पेन्शन आली असेल तर आपल्या comment बॉक्समध्ये, या व्हिडिओच्या comment बॉक्समध्ये तुमचा जिल्हा नक्की कळवा. काही लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जी नोव्हेंबर महिन्याची पेन्शन आहे ती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जर आज पेन्शन आली नाही तर घाबरायचं काहीच कारण नाही आहे. उद्या दिवसभरामध्ये प्रतीक्षा करायची आहे, संपूर्ण दिवसभर DBT वितरण चालूच राहणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर माहितीसाठी आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.